श्री खंडोबा देवाची यात्रा ढोल ताशा व येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात व उत्साहात संपन्न. मौजे इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव गावामध्ये श्री खंडोबा देवाची यात्रा ढोल ताशा आणि भंडारा उधळीत व भव्य दिव्य अशा मिरवणुकीने दिनांक 21/1/2025 रोजी मोठ्या उत्साहाने संपन्न करण्यात आली. तसेच सालाबादाप्रमाणे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा देवाची यात्रा मौजे इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे भरवली जाते. त्यावेळी श्री खंडोबा रायाची गावातून वाजत ढोल ताशा व भंडाऱ्याची उधळण करत वारुळ वाले हलगीच्या गजरात येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात श्री खंडोबा देवाच्या पालखीची मिरवणूक काढली जाते व त्यावेळी संपूर्ण गावातील नागरिक व महिला वर्ग मिरवणुकीमध्ये सहभागी होतात व मंदिराच्या आवारातच गावातील पंचक्रोशीतील नागरिकांच्यासाठी महाप्रसादाचीही सुविधा केलेली असते.